नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच समूहाच्या मार्गदर्शिका कवयित्री सुनीता कपाळेताई यांच्या वाढदिवसानिमित्त ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेसाठी मी सुवर्णा पाटुकले माझी रचना सादर करीत आहे. माझ्या रचनेचं नाव आहे अमानुष कृत्य.
तिच्याच पोटी जन्म घेऊनी तिलाच छळता का रे, किती अमानुष लाजिरवाणी कृत्ये करता सारे. कुणी धाडितो वृद्धाश्रमी, कुणी घरात देई दुःख, किंमत करतो ना मायेची देई यातना मुख. साप पोचले सदा ओकती भीषणी अंगारे, किती अमानुष लाजिरवाणी कृत्ये करता सारे. नकोच मुलगी म्हणून करता स्त्री भ्रूण हत्या किती, वंशाचा हा दिवा लावता भेदभाव तिज प्रती. छळून मारून तिलाच करता सदैव बंद ही दारे, किती अमानुष लाजिरवाणी कृत्ये करता सारे. भुलथापांना बळी पाडता करता निर्भत्सना, बलात्कार करता रस्त्यावर कसली ही वासना. सोसुनिया हे घाव मनावर आक्रंदिते सदा रे, किती अमानुष लाजिरवाणी कृत्ये करता सारे. नको करू आक्रोश कधी हो ढाल तूच तलवार, नकोच पाहूस वाट न्याय तुझ देईल हे सरकार. अंध प्रजा ही अंधव्यवस्था अंधच वाहते वारे, किती अमानुष लाजिरवाणी कृत्ये करता सारे. किती अमानुष लाजिरवाणी कृत्ये करता सारे.
धन्यवाद.